हॅलो फ्रेंड्स, तर मी पूनम संगपाळ खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस झाले व्हिडिओ आलेले नाहीत, तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज बनवायची आहे आपल्याला अशी भाजी की जी आहे ना खूप म्हणजे खूप तिच्या शरीराला खूप फायदे आहेत असं मी ऐकलेलं आहे आणि माझ्या नॉलेजप्रमाणे मी तुम्हाला सांगते की खरोखर ह्या भाजीचे खूप फायदे आहेत. तर ही खाणं शरीराला खूप चांगलं आहे, त्यामुळे नक्की खात जा, आठवड्यातून एक वेळा तरी बनवून खात जा. तर साधी सोपी भाजी आहे ही म्हणजे तोंडली. तर सगळ्यात अगोदर तोंडली आहे ना धुवून घ्यायची, त्याच्यावरती ते काळं काळं जे असतं ना ते चिकट, तेच ते चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं. पाण्यात थोडा वेळ भिजवून आणि मस्त धुवून घेतली. त्यानंतर थोडंसं पाणी हे झालं, थोडीशी पुसून घेतली. त्यानंतर अशी आपण दोन प्रकारे कापू शकतो, एकतर हे लांब लांब पीस आणि एकतर गोल गोल. तर गोल गोल बनवल्यानंतर जी टेस्ट वेगळी असते आणि लांबडे लांबडे पीस करून आणि अशी बनवली की तिची टेस्ट वेगळी लागते. तर मला तर अशी लांबडे लांबडे कापल्यानंतरच तिची टेस्ट आवडते. तर लहानपणी ना म्हणजे माझे काका राहायचे ना, त्यांच्या घरामध्ये एक भाडोत्री राहायचे, ते ना यू पी साईडचे होते. तर ते ना ते म्हणजे ते शर्मा अंकल होते, ते नेहमी ही भाजी बनवायचे आणि ते एकटेच राहायचे, म्हणजे त्यांची फॅमिली वगैरे इथं कोणी नव्हती. तर ते भाजी बनवायचे आणि ते ना कधी कधी मग माझ्या काकांच्या घरी द्यायचे ना, तर तेव्हा मग आम्ही ही तोंडलीची भाजी त्यांच्या त्यांनी दिलेली ना त्याच्यामधून खाय खाल्लेली. तर मला खरोखर तिची टेस्ट खूप म्हणजे खूप आवडलेली. तेव्हापासून माझी ही भाजी एकदम फेवरेटच बनवून गेली. त्यामुळे मग मी कधी कधी बनवते आणि खाते. पण थोडीशी मेहनत करावी लागते, कारण ती कापायला थोडंसं बारीक बारीक कापण्यामध्ये, पातळ पातळ जे असे लांबडे लांबडे काप आहेत ना ते कापण्यामध्ये थोडंसं आपल्याला वेळ जातो, पण करायची थोडीशी मेहनत. तर ते कापून झाली मस्त अशी. त्यानंतर मग तव कढई ठेवली गरम व्हायला, कढईमध्ये तेल घातलं, तेल मस्त असं गरम करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये राई जिरं घातलं. राई जिरं घातल्यानंतर कांदे घातले, दोन कांदे मी घातलेले आहेत मीडियम साईजचे, मस्त बारीक बारीक असे कापून घेतले. त्याचबरोबर मिरची आणि कढीपत्तासुद्धा घातलेला आहे, ते देखील मी त्याच्यामध्ये मस्त असं परतून घेतलं. कांदा मस्त असा लाल झाला, खूप लाल नाही करायचं, नॉर्मली असं लाल झाला की बस तेवढाच करायचं. त्यानंतर मग त्याच्यामध्ये मी घातलेला आहे टोमॅटो. तर कांदा टोमॅटो जे आहे ते मस्त आता शिजवून घ्यायचं. त्यामध्ये तो लगेच हळद घातलेली आहे, त्याचबरोबर मीठ टाकूया. मीठ घातलं की टोमॅटो कसं मस्त असं मग ते गळतो टोमॅटो आणि मस्त असं शिजला जातो, म्हणून चवीनुसार मीठ लगेच घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे काय आपल्याला मसाले घालायचे आहेत जगभरातले किंवा घरातले, मी तर जगभरातले नाही घालत, मी घरातले मसाले जे असतील ते घालते. मग ते जे असतील ते घरातला मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर. तर कांदा लसूण मसाला जे आहे तो प याच्यामधला प संपलेला होता, त्यामुळे मग मी जे पाकिट आहे त्याच्यातला घातला, बरणीमध्ये नव्हता काढलेला, म्हणून मग मी याच्यामध्ये हे केलं, त्याच्यामध्ये घा पॉकेटमधला होता तो घातला. तर आम्ही सहसा घरी बनवत नाहीत मसाला, असंच आम्ही रेडीमेड आणूनच वापरतो. तर मस्त असं चवीपुरतं मसाला घातला, थोडे थोडे चोरून घातलेले आहेत. तुम्हाला तर माहिती आहे मसाले आमच्याकडे भाजीत घातले की ते खात नाहीत, त्यामुळे मग थोडेसे थोडेसे घातले. तुम्हाला जसे आवडतील तसे घाला. त्यानंतर हे बघा मस्त अशा लांबड्या लांबड्या घातलेल्या तोंडल्या आहेत. आणि तोंडली जे आपण कापून घेतो ना तेव्हा त्याच्यामध्ये जी लाल लाल निघेल ना ती प पिकलेली असते आणि ती आंबट असते, त्यामुळे मग तशा तोंडल्या घेऊ नका. ज्या कापल्यानंतर आहे ना अशा बरोबर अशा ह्या पांढऱ्या हिरव्याच निघ हिरव्या निघतात ना त्याच घ्यायच्या. आतमधून लाल असेल तर ती टाकून द्यायची, ती नाही वापरायची. मी तर नाही वापरत, तुमचं याच्यानुसार तुम्ही बघा, पण मला तरी तसं नाही आवडत. त्यानंतर मग मस्त अशी मिक्स करून घ्यायची तोंडली जी आहे आपली. टाकल्यानंतर कांदा टोमॅटोचा जो आपण मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला होता त्याच्यामध्येच आपण ही तोंडली जी आहे ती मस्त अशी मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून एकही थेंब पाणी न घालता तोंडली मस्त अशी शिजवून घ्यायची. फक्त आणि फक्त वाफेवरच शिजवून घ्यायची आहे, बिलकुल म्हणजे बिलकुल पाणी घालायचं नाही आणि वाफेवरच शिजवून घ्यायची. छान अशी बारीक गॅसवर ठेवून द्यायची, झाकण ठेवून मस्त अशी तोंडली शिजली जाते. थोडासा वेळ लागतो, दहा मिनटं दहा पंधरा मिनटात भाजी तयार होऊन जाते. तोपर्यंत आपलं दुसरं काय, आपल्याला काही कमी कामं असतात का, तोपर्यंत दुसरं काहीतरी करून घ्यायचं, चपाती किंवा डाळ भात जे असेल आपल्याला करायचं ते करून घ्यायचं. तर असंच मी माझ्या बाजूला दुसरं जे आहे डाळ भात झालेला आहे, त्याच्यानंतर भाजी पण शिजली. मग मस्त अशी कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर त्याच्यावर घालायची आणि हलवायची आणि मस्त असं झाकण ठेवून द्यायचं आणि बंद करून टाकायचा गॅस. आणि बाकीचा स्वयंपाक झाला की जाऊन मस्त असं गचागचा जेवून घ्यायचं. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला लाजू नका, विसरू नका. भेटूया, बाय बाय.